ए रामदास,
कोण आवाज देतो? पण मला जाणं फार गरजेचं आहे.
ए रामदास,
कोण आहे? अरे कोण आहे?
ए रामदास, अरे मगापासून मी तुला आवाज देतोय, न थांबायला काय झालं?
साहेब, हे बघा, माझ्या हातामध्ये ही रक्ताची बाटल आहे आणि ही औषध आहे. मी जर वेळेवर गेलो नाही ना साहेब, दोन जीव धोक्यात येतील आणि त्यांच्या वचनातून मला मुक्त पण होता येणार नाही.
अरे कोणासाठी?
ते ग्रामसेवक साहेब मानमोडे, त्यांचा तो मुलगा गुड्डू शेवटच्या घटका मोजतोय साहेब.
ग्रामसेवकाचा पोरगा शेवटची घटका बसतोय. का रे रामदास, त्यांच्याबद्दल एवढा पुळका आला तुला?
त्यांच्याबद्दलच नाही, साऱ्या गावाबद्दलच मला पुढं आहे.
ए रामदास, उत्तराला प्रत्युत्तर द्यायचं नाही.
पण तुम्ही ते द्यायला लावता ना साहेब.
तुझ्या मारीत नाही का? अरे तू माझ्याकडून पैसे घेत होतास ते विसरलास का?
नाही, विसरलो नाही साहेब, मी तुमच्याकडून पैसे घेत होतो पण ते वेळेवर तुम्हाला परतही करत होतो ना.
हो, पण माझ्याकडे वेळ नसताना सुद्धा मी थांबून तुला पैसे देत होतो, हे विसरलास?
विसरलो नाही साहेब, पण आज प्रसंगच असा आहे साहेब, मी वेळेवर जर गेलो नाही तर फार अनर्थ होईल, म्हणून मला जाऊ द्या.
त्या दोघांच्या जागी तुझा जीव गेला तर
तर मी स्वतःला भाग्यवान समजेन.
स्वतःला भाग्यवान समजशील. मग तू मेल्यानंतर तुझी बायको, तुझी पोरं रस्त्याला भीक मागत फिरेल, तेही चालेल तुला?
आता नशिबात जसं असेल तसं होईल ना साहेब.
नशिबात असेल तसं होईल. मग विधवा झालेली तुझी बायको स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक समाधानासाठी दुसऱ्या पुरुषाची शय्या करेल, तेही चालेल तुला?
ए हरामखोर माणसा, अरे हे बोलताना तुला लाज वाटत नाही? आतापर्यंत मी तुझं खूप ऐकून घेतलं, पण आता नाही ऐकलं. तुला जे काय करायचं असेल ना ते करतो आता, पण मी इथून जाणारच आहे.
राम रामदास, जेव्हापासून या गावात पाऊल ठेवलं ना तेव्हापासून या गावामध्ये माझ्या नजरेला नजर फिरवायची कोणाची हिंमत झाली नाही. माझ्या समोर कोणी उंच आवाजातही कधी बोललं नाही. पण तू हिंमत केलीस तर दुसऱ्याच्या पोरासाठी. खरं सांगू का रामदास, त्या पोराबद्दल तुझ्या मनात असलेला पुळकाना पाहून माझंही मन गलबलून गेलं रे. तुझ्यासारखी माणसं या जगात आहेत ना, म्हणून या जगाचं रहाट गाडगं चालू आहे. म्हणून माणूस की नावाची वस्तू जिवंत आहे रामदास.
रामदास, त्या ग्रामसेवकाबद्दल माझ्या मनात काही असेल नसेल ते जाऊ दे, पण एक लक्षात घे, त्या पोराचा जीव वाचव.
काय साहेब, जाऊ द्या साहेब, त्याला वाचवणं फार गरजेचं आहे.
त्या पोराला वाचला पाहिजे. आणि हो, त्या पोराला वाचवण्यासाठी माझी काही मदत लागली तर सांग. हा अनिकेत दळवी सगळी मदत करेल.
ठीक आहे साहेब, येतो साहेब. काय केलंस तू हे? अरे असा कसा निर्घृण जन्माला आला असतो?
हा निर्गुण जन्माला आलो मी. मला जन्माला घालणारे माझे मायबाप सुद्धा निर्गुणच होते, म्हणूनच मी निर्गुण जन्माला आलो. नवते आकाश आकाश, नवती पृथ्वी पृथ्वी, होत्या फक्त दोनच शक्ती. एकीला तुम्ही ईश्वर म्हणून ओळखता आणि दुसरीला तुम्ही सैतान म्हणून ओळखता. अनिकेत दळवी झालाय सैतान, सैतान, सैतान.
रक्ताची बॉटल तर यांनी फोडून टाकली, उरलेत फक्त ही औषध. हे औषध नेऊन मी त्यांना काय सांगू, त्यांना काय उत्तर देऊ? अरे परमेश्वरा, तू सांग त्यांना मी काय उत्तर देऊ?